आमची लढाई ही काँग्रेससोबत आहे. ज्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडे चिन्हच नाही ते आमच्याशी काय बरोबरी करतील, अशी टीका शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा संपर्क प्रमुख शैलेश परब यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली. खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात लोकसभा मतदारसंघात अनेक कामे झाली आहेत, त्यामुळे आम्ही निवडूनच येणार आहोत. भाजपाची सुद्धा नाराजी दूर झाली आहे. उद्यापासूनच जोरदार प्रचार सुरू होणार आहे. आमचा विरोधी पक्ष फक्त काँग्रेस आहे. महाराष्ट्र पक्षाच्या उमेदवाराला चिन्हच नाही, त्यामुळे ते आमची बरोबरी करू शकत नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले. राऊत यांच्या विरोधात आगपाखड करणाऱ्यांचा आम्ही नक्कीच थंडा थंडा कूल करू, अशी टीका यावेळी त्यांनी केली. दीपक केसरकर यांच्या विरोधात जाळपोळीचा आरोप करणाऱ्या महाराष्ट्र स्वाभिमानच्या नेत्यांनी नाहक आरोप करू नये, ते असा प्रकार करतील का याचे उत्तर आता जनताच त्यांना देईल, हा मला विश्वास आहे. आणि असा प्रकार करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही सावंतवाडीतील दैवत असलेल्या श्रीदेव पाटेकराला योग्य तो निर्णय होण्याबाबत साकडे घालू, असे यावेळी विक्रांत सावंत यांनी बोलताना सांगितले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा, शिवसेना तालुका प्रमुख रुपेश राऊळ, विक्रांत सावंत, सागर नाणोसकर, शब्बीर मणियार, अशोक दळवी, गजानन आटेकर, दिलीप सोनुर्लेकर, रश्मी माळवदे आदी उपस्थित होते.
की काही ठिकाणी काही पत्र पेपरमधून जो एक गैरसमज पसरवला जातोय की शिवसेना बीजेपीचं अजून जमलं नाही वगैरे असा जो आहे, तर आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की असा कोणताही प्रकार नाही. शिवसेना भाजप हे आता एकत्रितपणे एकजुटीने एक दिलाने जसे पूर्वी काम करत होते त्याच पद्धतीने पुढच्या ह्या निवडणुकीत काम करणार आहेत आणि प्रचंड मताधिक्याने विनायक राऊत हे खासदार म्हणून निवडून जाणार आहेत. आणि जो का अफवा पसरवण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे तो त्यांचा तो केविलवाना जो प्रयत्न आहे त्यात त्यांना काही यश मिळणार नाही. तुम्हाला उद्यापासून सर्व भाजपा शिवसेनेचे शिवसैनिक सर्व पदाधिकारी एकत्रितपणे काम करताना तुम्हाला प्रचारात दिसतील. उद्या फॉर्म भरतानाही राऊतसाहेब उद्या फॉर्म भरणार आहेत निवडणुकीचा, त्यावेळेस देखील सर्व भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी फॉर्म भरताना उपस्थित राहणार आहेत. त्याप्रमाणचं नियोजन, त्या प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आमची सर्व तयारी झालेली आहे. तुम्हाला 1 तारखेपासून सर्व प्रचाराचा धूमधाम आणि आमची हवा ती तुम्हाला निश्चित कळेल. आणि आम्ही जी निवडणूक लढवतो आहे ही कोणत्याही दुसऱ्या कारणावर नाही, जे आम्ही विकास कामं केली आहेत, जी लोकांसाठी केली आहे, प्रत्येक गावात केलेली आहेत, त्या विकास कामावरच आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि त्या विकास कामावर आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येऊ हा विश्वास आमचा आहे.
शांत शांत दिसतं, म्हणजे तुम्ही टीकेला उत्तर देत नाही, त्याच्या मागचं कारण काय?
काय घाबरलाय?
घाबरलात काय?
नाही, असा विषय नाही. आम्ही ही निवडणूक सन्मान्य राऊत साहेब हे आपल्या 5 वर्षाच्या कामांवर लढतायत, टीकेवर लढत नाही आहोत. आणि जनता सुज्ञ आहे. जनतेने राऊत साहेबांचं काम, राऊत साहेबांचे विचार आणि राऊत साहेबांचं कार्यपद्धत पाहिलेली आहे. एखादा या जिल्ह्याला लाभलेला असा खासदार जो आज असं माझ्या हिशोबाने 99% गावात पोचलेला आहे आणि प्रत्येक गावात पोचून त्यांनी आपलं काम केलेलं आहे, त्यामुळे त्या टीकेवर नाही, आम्ही ही निवडणूक त्यांच्या कर्तृत्वावर, कामावर लढतो.
आमची लढत ही सरळ सरळ काँग्रेस विरोधात आहे. जे अपक्ष लढतायत त्यांच्याशी आमची निवडणूकच नाही आहे, आम्ही त्यांच्याशी लढतच नाही, कारण ते संपलेले आहेत. त्यामुळे आमची लढत ही काँग्रेसची आहे. काँग्रेसने जर आमच्यावर टीका केली तर 100% आम्ही उत्तर देऊ. जे अपक्ष ज्यांच्याकडे चिन्ह नाही, ज्यांच्याकडे चिन्ह पोचवण्याची आज मुसीबत आली या परिस्थितीमध्ये, त्यांच्याशी काय स्पर्धा करायची आम्ही?
आणि तो त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे, वडिलांचा आणि मुलाचा त्यांच्या केविलवाना प्रयत्न आहे.
परब साहेब, काँग्रेसने
म्हणजे या स्टेपला भाजपने काही अटी घातल्या तर तुम्ही मान्य करणार?
सगळे
नाही, असं नाही आहे, पण ज्या जेन्युअन आहे ते मान्य करायला लागतील. दोन वर्षाचा जो काळ झाला त्यात जे काय वितुष्ट निर्माण झालं ते आता दूर करायला पाहिजे. आता युती झाली आहे, त्याच्यामुळे त्या वेळेस जे घडलेलं आहे ते आता विसरायला लागेल आणि युतीमध्ये म्हणून काम करायलाच लागेल ना. त्यासाठी आम्हाला जे तडजोड करायला लागते किंवा त्यांना जी तडजोड करायला लागते ती करणं भाग्यच आहे.
ठेवतो की बाबा हे कोणीही या दरवेळी संजू परबांचीच गाडी जाळली जाते मागच्या इलेक्शनला, या इलेक्शनला जो कोणी याच्या मागे कट असेल त्याचा सत्यानाश व्हावा.
आणि ते पक्षाचं म्हणून नाही सांगत आहे मी,
आणि काय म्हणणार
सतरा नाही तो
नाही नाही पवार साहेब
नाही, पाटेकरांना नारळ ठेवतो ना आम्ही, पाटेकरांना नारळ
त्यांचा म्हणणं सत्यानाश
नाही नाही.
ठेवतो ना आम्ही.
आणि एक लक्षात ठेवा, पक्षाचं तसं नाही, कोणाचीही गाडी जाळणं हे चुकीचंच आहे.
ते त्यांचा वाक्य सत्यानाश व्हावा.
मग ते
जेरबंद व्हायला पाहिजे.
नाही नाही, ते त्यांचं बरोबर आहे,
तुमचे असो,
जेलबंद व्हावा म्हणजे सत्यानाश व्हावा ना त्याचा.
त्यांचं बरोबर आहे.
जेरबंद व्हायला कोण तर समोर यायला पाहिजे ना.
त्यांनी केलेलं जो कोणी समोर असेल ते पोलीस नसेल,
नको समोर नको रे, सत्यानाश झाला की समोर येतो
मग ते चौकशी नंतर येतील ना समोर.
जो पोलीस असेल ना, पाटेकरच्या चरणी नारळ ठेवूया, पाटेकरच्या चरणी नारळ ठेवूया तसं की ह्याच्या मागे जो कट आहे आणि विशिष्ट परब साहेबांचीच दोनदा गाडी जाळली गेली, हे निंदणीय.
सत्यानाश झाला की समोर येणार. बाहेरच झालं राजकारणात.
ते माहिती आहे, माहिती आहे.
अरे जाळपोळीचं राजकारण आजपर्यंत कोणी केलं? 5 वर्षात त्यांना करता आलं नाही, कारण दीपकभाई स्वतः गृह आणि सगळे खासदार विनायक राऊत असल्यामुळे ठीक आहे. आता तुम्हाला दिसत असेल 5 वर्षात काय असा मोठा काय कांड झाला का? की दीपकभाईंकडे सावंतवाडीतला एकही माणसाला जर तुम्ही दीपकभाईंबद्दल विचारलं की ह्या माणसाने ही गाडी जाळू शकतात का, तर त्यांचं उत्तर काय असेल? तुम्ही इतके वर्ष पत्रकार म्हणून सावंतवाडीत काम करताय, तर मला वाटते कोणी तुम्हाला सांगणार नाही की दीपकभाई हे कृत्य करू शकतात.